नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाजराचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. गाजर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये बेटा कॅरोटीनचा हाय सोर्स आहे, याच्यामध्ये लायकोपेन आहे, vitamin A, vitamin B, vitamin C आहे, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहे आणि याच्यामध्ये जवळपास 88% पाणी सापडत असतं. तर हेच गाजर आपल्या आरोग्यासाठी का किती फायदेशीर आहे तेच या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण जाणून घेऊयात गाजराचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, गाजर हे आपलं कोलेस्टेरॉल, चांगलं कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम करतं आणि बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्याचं काम गाजर करत असतं. कारण की याच्यामध्ये हाय पोटॅशियम आहे आणि हेच हाय पोटॅशियम आपलं बीपी मेंटेन ठेवतं आणि आपलं बीपी म्हणजेच ब्लड प्रेशर सोबतच आपलं कोलेस्टेरॉल, गुड कोलेस्टेरॉल सुद्धा व्यवस्थित ठेवण्याचं काम करत असतं. याच्यामध्ये कॅन्सर कमी करण्याच्या प्रॉपर्टीज आहे, याच्यामध्ये लायकोपेन, बेटा कॅरोटीन आहे आणि हेच घटक आपलं कॅन्सर शरीरामध्ये होऊ न देण्याचं आणि कॅन्सर कमी करण्याचं काम करत असतात. याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट सापडत असतात आणि हेच अँटीऑक्सिडंट्स आपलं लिव्हरचं जे काही फंक्शनिंग आहे ते व्यवस्थित ठेवण्याचं काम करत असतात. लिव्हरचं फंक्शन व्यवस्थित राहण्यासाठी गाजर खाणं उपयोगी ठरत असतं. आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा गाजर उपयोगी ठरत असतं. आपल्याला जर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे तर रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा गाजर उपयोगी ठरत असतं. कारण याच्यामध्ये vitamin A, vitamin C, B complex सारखे घटक आहेत आणि ते आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवायला मदत करत असतात. याच्यामध्ये कमी कॅलरीज आहे, लो कॅलरी असल्यामुळे हे आपल्याला वजन जर कमी करायचं असेल तर वजन कमी करण्यामध्ये देखील गाजर उपयोगी ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा गाजराचा रोल आहे की आपलं रक्त वाढवण्याचं काम हे करत असतं. स्त्रियांमध्ये जर हिमोग्लोबिनची म्हणजेच रक्ताची कमी झालेली असेल तर आपण गाजर आणि बीटाचा जर रस म्हणजेच ज्यूस जर पिला तर आपल्याला स्त्रियांचं हिमोग्लोबिन रक्त वाढण्यास मदत होत असते. आपली ब्लड शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा गाजर उपयोगी ठरत असतं. आपल्याला सूर्यापासून जे UV raise मिळत असतात त्या UV raise आपल्या शरीरावर हानी करू नये त्यासाठी सुद्धा गाजर उपयोगी ठरत असतं. आपल्याला लघवीचा त्रास होत असेल, मूतखड्याचा त्रास होत असेल तर अशा वेळेस जर आपण याचा रस पिला तर आपली लघवी क्लिअर होते आणि आपला मूतखड्याचा त्रास देखील व्यवस्थित. त्यांना पाळी येत नसेल तर आपण जर याचं सेवन निरंतर केलं तर स्त्रियांमधील पाळी रेग्युलर होण्यास मदत होत असते. तर हे होते ह्या गाजराचे औषधी गुणधर्म.
तर गाजर कोणी खाणं टाळावं? ज्या व्यक्तीला खोकला झाला आहे, कफ आहे, कारण हे थोडं थंड असतं आणि हे पित्त वाढवणारं असतं, त्याच्यामुळे पित्तदोष कफदोष वाढवत असतं गाजर. त्याच्यामुळे सर्दी झालेली असेल किंवा कफ वाढलेला असेल किंवा मग पित्त वाढलेलं असेल तर अशा वेळेस गाजर खाणं त्या व्यक्तीने टाळलं पाहिजे. गाजर आपण लिमिटेड प्रमाणामध्ये खाल्लं पाहिजे. जास्त प्रमाणात जर आपण खाल्लं तर त्याने सुद्धा आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो. तर हे होते ह्या गाजराचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.